पुणे शहरातील आणि पूर्व पुणे शहरातील नामवंत एक चॅनल आहे, त्याचं नाव आहे पुणेकर माझा. आज ते घरोघरी पोहोचलेलं आहे. त्यांच्या सामाजिक चळवळीतला वारसा फार मोठा आहे, आज घरोघरी पोहोचलेला आहे. पण आपल्याला ह्या चित्रातून फक्त काय दिसतं तर सनीभाऊ शिंदे आहे, पण त्यांच्यासोबत खऱ्या अर्थाने हे चॅनल घरोघरी पोहोचण्याचं जे खरं काम आहे ते त्यांचे दोन चिरंजीव आहेत. आज त्यांचा वाढदिवस आहे. आज सिद्धांत या ठिकाणी आहे. सिद्धांतला आज अठरा वर्ष पूर्ण झाले असून आज तो एक बालकामधून एक युवा तरुण, देशाचा एक तरुण नागरिक म्हणून, युवा म्हणून आज समोर येत आहे. आणि ज्या पद्धतीने त्यांच्या वडिलांनी सामाजिक क्षेत्रामध्ये आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे त्याचाच वारसा यशव सिद्धांती देखील यापुढं असाच पुढं न्यावा अशा त्यांच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने मी शुभेच्छा देतो.
यशवंतनगर इथे आपले सनीभाऊ आहेत. सनीभाऊचे जे चिरंजीव सिद्धांत भाऊ, आज त्यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त मी त्यांना खरंच एवढं सांगेल की त्यांचं पुढचं आयुष्य भरभराटीचं जावं आणि ईश्वरचरणी एवढी प्रार्थना आहे की खरंच सनी भाऊ तुमचे दोन हिरे आहेत ते, नजर ना लावो, खरंच हिरे आहेत ते. आणि हा जे आमचे मित्र म्हणले पुणेकर माझा आज घरोघरी पोचलेला आहे, तो पुढं चालवण्यामध्ये खरंच या दोन हिऱ्यांचा हात आहे. त्यामध्ये एक आमचे सिद्धांत आहे आणि त्यांचे आज अठरा वर्ष पूर्ण आले. त्यांना पुढचं आयुष्य त्यांचं भरभराटीचं जावं. पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज आपण या ठिकाणी खरं तर पाहिलं तर हा वाढदिवस तसा फार मोठा आहे, कारण या ठिकाणी दर्दी लोक आहेत, गर्दी जरी नसली तरी दर्दी लोक आहेत. आत्ताच समोर बालचमूनी या ठिकाणी अतिशय गोंधळ केला होता आणि खरं तर बालचमू असले तर या ठिकाणी वाढदिवस अतिशय साजरा झाल्यासारखा होतो. या ठिकाणी मी खरं तर संतोष शिंदे यांना धन्यवाद देईल की पुणेकर माझ्यासारख्या news चॅनल चालू करून त्यांनी लोकांवरती जे होणारे अन्याय अत्याचार आहेत किंवा त्यांच्यावरती जे अत्याचार घडतात ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आणि त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम त्यांनी अतिशय प्रामाणिकपणाने केले. आणि हे करत असताना त्यांना त्यांनी एक जोपासले की सामाजिक बांधिलकी जोपासले. आणि संतोष भाऊंचा माझा संबंध गेल्या दोन तीन वर्षात आला. मी दैनिक वृत्तरत्न सम्राटमध्ये गेली वीस वर्ष काम करतोय, परंतु या news चॅनलकडे मला वळवण्यास मला भाग पाडलं तरी चालेल असं म्हटलं तरी शिंदेच्या याच्यामध्ये फार मोठा वाटा आहे. आणि खरं तर पुणेकर माझा चॅनल जसं आत्ता भाऊ म्हणाले की घरोघरी पोहोचला, मी म्हणतो घरोघरी नाही, अख्ख्या व म्हणजे देशामध्ये तो पोहोचलेला आहे. कारण इतकं सुंदर काम आणि लोकांची माहिती, जे काही गोष्टी माहिती नाहीत लोकांना ते माहिती करून देण्याचं काम या ठिकाणी पुणेकर माझ्यासारखं करते. आणि त्याला आता खरं तर यांचं वय छोटंसं आहे, परंतु म्हणतात ना, मूर्ती लहान आणि कीर्ती महान. खरं तर पुणेकर माझाला आता दिवस चांगले आले आहेत, ह्याच्या पुढचे दिवस मला वाटतं आणखीन चांगले येणार आहेत. कारण का त्यांची जी दोन मुलं आहेत आणि एक जी कन्या आहे, हे ह्यांनी ह्या वयात हे सांभाळलेलं आहे. मला असं वाटतं की त्यांच्यासारखे भाग्यवान तेच असतील शिंदे. कारण तुम्ही जे करताय आज एक या वयामध्ये दुसरी मुलं वेगळ्या मार्गाकडे दिस दिसतात, परंतु शिंदे कुटुंबातील हे दोन्ही मुलं आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून या ठिकाणी मोठं कार्य करतायत. निश्चितच पुणेकर माझाच्या वतीनं समाजाची उन्नती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि एडिटिंगचं काम करणं अतिशय अवघड काम असतं, मला त्याची कल्पना आहे. ते सिद्धू करतोय आणि सिद्धू आज ज्या क्षेत्रात काम करतोय त्याच्यामध्ये नाव उज्ज्वल केल्याशिवाय राहणार नाही. त्याच्या कुटुंबाचं, समाजाचं, सर्वांचं नाव तो उज्ज्वल केल्याशिवाय राहणार नाही, एवढी मात्र खात्री आहे. दैनिक वृत्तपत्र सम्राट परिवार, सम्राट विचार मंच, मराठवाडा मिलिंद संघ आणि मी ज्या ज्या संस्थेमध्ये काम करतोय त्या सर्वांच्या वतीनं त्याला उदंड आयुष्य लाभो.
आमचे मित्र पुणेकर माझाचे संपादक सनीभाऊ शिंदे, आज त्यांचे सुपुत्र सिद्धांत यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त त्यांनी आज या ठिकाणी छोटासा केक कापून बाळ गोपालांबरोबर वाढदिवस साजरा केला. मी नेहमी बघतो सनी भाऊंचं एक अं, पुणेकर माझाच्या अगोदर एक समाजामध्ये त्यांचं नेहमी एक चांगलं काम आहे आणि समाजामध्ये नेहमी धडपड करतात आणि लोकांवर अन्याय, अत्याचार अ, ज्या घटना घडतात ते पुणेकर माझातून नेहमी पोचवत असतात. आणि त्यांनी हे नेहमी लोकांमध्ये मी बघतोय पहिल्यापासून की त्यांची आवड आहे काम करण्याची आणि त्या काम करण्याची आवड असल्यामुळं त्यांनी हा पुणेकर माझा चॅनल खोलला आणि लोकांपर्यंत चांगलं काम पोहोचवण्याचं आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याचं काम नेहमी करतात. तसंच त्यांनी देखील त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचे दोन सुपुत्रांना देखील त्याच मार्गावर चांगलं वळण, शिस्त लावली आणि सिद्धांतला मी पुढील भावी वाढ वाटचालीस शैक्षणिक किंवा अजून या ठिकाणी पुणेकर माझा पूर्ण महाराष्ट्रात मीडिया फेमस हो, अजून वाढावी अशा शुभेच्छा देतो आणि आज तुझा भवानी चरणी प्रार्थना करतो की सिद्धांतला एक निरोगी चांगलं आयुष्य लाभो अशी मी देवाची प्रार्थना करतो.
Today, on this occasion of my birthday, it's I'm turning nineteen this year, and uh, to contribute, like for contributing on my birthday to distribute children something different like snacks and biscuits. Uh, people who have uh, people who are here for celebrating my birthday, such as Anwar Pathan, Manoj Shetty, Datta Suryanshi, Durgesh Atagale, uh, Lakhan Moite, Gagat Baba, and my father, and Yashwant. Uh, thank you so much for contributing on this birthday, and thank you so much for the gift, Anwar Pathan. And thank you.
आज या परिसरामध्ये सिद्धांत शिंदे या माझ्या मुलाचा वाढदिवस छोटाखानी साजरा झालेला आहे. या वाढदिवसाच्या प्रसंगी आमचे मित्र अनवरभाऊ पठाण, मनोजभाऊ शेट्टी, दत्ताभाऊ सूर्यवंशी, दुर्गेजी हातागळे, लखनजी मोहिते आणि इतर बरेच मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. आज पाहायला बघतो, आज आपण पुणेकर माझा खरंच आज देश पातळीवर मोठं असं काम उभं राहिलेलं आहे. जरी यूट्यूबला जरी आपण काम करत असलो तरी तळागाळातील लोकांची दखल घेणं आणि ते लोकांपर्यंत पोहोचणं आणि न्याय देण्याचं काम आपण करतो. आणि खरं तर बघायला गेलं तर हे सर्व यश हे आपले सर्व मित्रमंडळी आणि लोकांचंच यश आहे हे आपण बोलायला हरकत नाही. कारण जे लोकांनी आपल्याला जे विश्वास आपल्यावर संपादन केलेला आहे ते सर्व लोकांचे आणि त्या सर्व नागरिकांचे आणि मित्रमंडळी जे आपल्याला सहकार्य करतात, मी त्या सर्व मित्रमंडळींचं आभार मानतो आणि सिद्धांतला वाढदिवसाच्या दिवशी वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.